sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. माजी आमदार प्रमोद जठार यांनी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा मोठेपणा सांगता की कमीपणा सांगता? एक काळ असा होता की माजी मुख्यमंत्री नारायण राणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना उमेदवारी देण्यासाठी तिकिटाचे वाटप करत असत. मात्र याच माजी मुख्यमंत्र्यांसाठी इतर जिल्ह्यातील नेते मंडळींच्या फौजा प्रचारासाठी बोलवावे लागत आहेत. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यावर मूळ भाजपचा विश्वास नसल्यामुळेच इतर जिल्ह्यातील नेत्यांच्या फौजा बोलवाव्या लागत असल्याचा खोचक टोला युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी लगावला. यावेळी सुशांत नाईक नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
जठार साहेब, जे लक्षात घ्या तुम्ही, ही राणेंचा तुम्ही मोठेपणा सांगताय की कमीपणा सांगताय? कारण खरं म्हणजे जे केंद्रीय मिनिस्टर आता नारायण राणे आहेत त्यांच्या जवळजवळ 70,000 कोटीचं केंद्रातलं बजेट आहे आणि अशा केंद्रीय मिनिस्टर, बाकीचे केंद्रीय मिनिस्टर बघा की दुसऱ्याच्या विभागात जाऊन किंवा दुसऱ्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन ते केंद्रीय मिनिस्टर दुसऱ्यांचे प्रचार करतायत, पण तुमच्या ह्या केंद्रीय मिनिस्टर नारायण राणेंच्या निवडणुकीसाठी दुसऱ्या फौजा बोलवाव्या लागतायत, दुसऱ्या राज्याचे मुख्यमंत्री बोलवावे लागतायत, केंद्रीय मिनिस्टर बोलवावे लागतायत, इथले उपमुख्यमंत्री बोलवावे लागतायत. म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीत नारायण राणेंवरती मूळ बीजेपीचा विश्वास राहिलेला नाही. सर्वसामान्यांमधली जी जनाधार असतो राणे जो तो राणेंचा कमी झालेला आहे, हे मूळ बीजेपीला आता कळलेलं आहे. त्याच्यामुळे मूळ बीजेपीने ही यंत्रणा सर्व आपल्या हातात घेतली आहे आणि त्यांचा म्हणजे राणेंवरती विश्वास त्यांचा राहिलेला नाही. खरं म्हणजे आता याच्या आधी तुम्ही बघितलं असाल की राणेंनी शिवसेनेत असताना लोकांची तिकीटं वाटली होती, पण आता लोकांसाठी प्रचार केले होते, महाराष्ट्रात जाऊन ते प्रचार करत होते. पण आज अशी वेळ आली आहे की नारायण राणेंसाठी वेगवेगळ्या प्रांतातल्या लोकांना येऊन प्रचार करावा लागतोय. म्हणजे जनमानसातला जनाधार नारायण राणेंचा कमी झालाय हे ह्या जनतेला पण कळलेलं आहे आणि मूळ बीजेपीला आणि बीजेपी वाल्यांना सुद्धा कळलेलं आहे. तुम्ही बघितलं असाल की आमची प्रचार यंत्रणा जवळजवळ 2 महिन्यापासून सुरू झालेली आहे. खरं म्हणजे 2 महिन्यापासून सुरू झाल्यानंतर राऊत यांच्या सभा जवळजवळ 200च्या वरती राऊत साहेबांच्या फळा बैठका असतील, मोठ्या जिल्हा परिषद बैठका असतील, या पूर्ण झालेल्या आहेत. प्रचाराच्या ज्या आमच्या कार्यकर्त्यांची टीम गावागावात जाऊन प्रचार करते आहे, त्याच्यामुळे आता 3 तारीखला जवळजवळ 28 तारीखला आणि 3 तारीखला उद्धव साहेबांची सभा कणकवली येथे आणि रत्नागिरी येथे होत आहे. त्यामुळे अशा अवस्थेत ह्या बीजेपीवाल्यांची असेल, नारायण राणे समर्थकांची असेल, पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना हा पराभव दिसू लागला आहे. ते काही वावड्या उठवत आहेत. मी स्पष्ट सांगतो, राऊत साहेब येत्या इलेक्शनला 2.5 लाखापेक्षा वरती निवडून येतील आणि राणेंचा पराभव हा मोठ्या मताधिक्याने होणार आहे. हे त्या मूळ बीजेपीवाल्यांना सुद्धा समजलं आहे. खरं म्हणजे ह्या विषयात खासदार विनायक राऊत यांनी पुढाकार आधीच घेतलेला आहे. महिन्याभरापूर्वी हा GR ज्यावेळी प्रसिद्ध झाला त्यावेळी ह्या GRची प्रेस घेऊन त्याला विरोध करण्याचं काम खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्हाला लक्षात येईल की ह्या ठिकाणी सिडको ज्या पद्धतीने GR काढलेला आहे, सिडकोने GR काढला म्हणजे काय काढला हा लोकांना समजून घेण्याचा एक भाग आहे. खरं म्हणजे सिडको ज्यावेळी GR काढला आहे तर ते प्राधिकरण होणार आहे, म्हणजे प्रत्येक गावात हे प्राधिकरण ते सिडको बसवणार आहे आणि त्या ग्रामपंचायतीचे अधिकार हे सगळे काढून घेणार आहे. म्हणजे ग्रामपंचायतीचे अधिकार म्हणजे काय, सरपंचाचे, उपसरपंचाचे आणि खालच्या ग्रामपंचायत बॉडीचे अधिकार काढून घेतील आणि त्यावरती एक अधिकारी आणून बसवतील आणि अधिकारी आणून बसवल्यानंतर तो अधिकारी हा बाहेरचा असेल, तो IAS officer असेल आणि त्या पद्धतीने त्याला तो त्यांच्या रूलप्रमाणे ते सर्व बांधील होणार आहे. आणि खरं म्हणजे ह्या जमिनीला म्हणजे देवगडवासियांच्या जमिनीला किंवा खाडी पट्ट्यातल्या जमिनीला सोन्याचा भाव येणार आहे हे गुजराती मारवाड्यांना कळलेलं आहे खरं म्हणजे, आणि त्यांचा ह्या जमिनीवरती डोळा आहे. त्यामुळे ह्या प्राधिकरणाला देऊन त्यामध्ये भूसंपादनाची प्रक्रिया पार पाडून त्यामध्ये जमिनीचं सर्वेक्षण करून भूसंपादन प्रक्रिया पार पाडून त्याच्यावरती आरक्षण टाकून ह्या जमिनी सरकार ताब्यात घेऊन त्यानंतर त्या मोठ्या मोठ्या व्यावसायिकांना देण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर लोकांनी आणि जनतेने जागा होणं खूप गरजेचं आहे. ग्रामपंचायतमध्ये विरोधाचे ठराव ह्या GR बद्दल घेणं खूप महत्वाचं आहे आणि हा GR लोकांच्या डोक्यावरती बसणारा किंवा जीवावरती बेतणारा हा GR आहे. प्राधिकरणाकडे जर ही गावं किंवा गावाच्या गावं गेली तर ह्या जमिनी ह्या मोठ्या व्यावसायिकांच्या घशात घालण्याचा घाट या सरकारचा आहे. त्यामुळे ह्याच्यावरती जागरूक राहून आपण ह्याच्यावरती तोडगा काढणं खूप गरजेचं आहे. खासदार विनायक राऊतांचा ह्याला विरोध आहे, आमचा पण, मी वैयक्तिक म्हणून, व्यक्तिशः म्हणून, आम्ही सर्व शिवसेना म्हणून ह्याला आम्ही विरोध केलेला आहे. ह्या पद्धतीचं प्राधिकरण होता कामा नये ह्याची आम्ही काळजी घेतलेली आहे. ह्याला विरोधाचं लेटर आम्ही मुख्यमंत्र्यांसहित सर्व सचिवांना सुद्धा पाठवलेलं आहे. त्यामुळे हा GR रद्द होणं ही काळाची गरज आहे आणि ह्याच्या पुढे आमचा हा मुद्दाच राहील निवडणुकीचा की हा आमचे खासदार निवडून आल्यानंतर हा पहिल्यांदा GR हा रद्द करून आम्ही दाखवणार आहोत. देवगड येथे सभा आहे. नितीन बानगुडे पाटील यांची, नितीन बानगुडे पाटील प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी येणार आहेत. खासदार विनायक राऊत साहेब आहेत आणि सर्वच आमचे नेते या 7 वाजता देवगड येथे ही सभा होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करतो, सगळ्या देवगडवासियांना, की ह्या सभेला तुम्ही यावं, नितीन बाणगुडे पाटील यांचे विचार ऐकावेत, खासदार विनायक राऊत यांचे विचार ऐकावेत आणि त्याचबरोबर आमची मशाल बाईक रॅली या ठिकाणी देवगड येथे पहिली प्रचार सभा सुरू व्हायच्या आधी होणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही सर्वच शिवसैनिक, युवा सैनिक सहभागी होऊन प्रचाराचा आणि विजयाचा निर्धार राऊत साहेबांचा करणार आहोत.